हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या तिसऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार कृष्णी आपल्या शेतामध्ये काम करत असते. त्याच वेळेला आता इकडे एक माणूस धावत पळत येतो आणि कृष्णे अगं तुझी स्वाती तलावात पडले, चल लवकर तिला वाचव नाहीतर प्रॉब्लेम होईल. कृष्णी म्हणते काय? आणि मग स्वातीला वाचवायला कृष्णी तलावात उडी मारते. कृष्ण आणि आता इकडे स्वाती स्वाती असं म्हणत आता इकडे कृष्णी ओरडत असते. पण त्याच वेळेला तिकडे आता ज्या माणसाने तिला सांगायला आलेला असतो तो आता बमद्याला पकडतो आणि बमद्याचे हात पकडल्याबद्दल नंतर आता जयकांत म्हणजे आता दुष्यंतचा चुलत भाऊ तो तिकडे येतो आणि तो येतो आणि त्याने हे सगळं कारस्थान केलेलं असतं. तो कमळीला विचित्र नजरेने पाहायला लागतो. जयकांतला पाहिल्यावरती कमळी बाहेर येते, जयकांतला पाहिल्यावरती कृष्णी बाहेर येते. कृष्णी बाहेर आल्यावरती मग आता जयकांत म्हणायला लागतो ओल्या कपड्यांच्या मध्ये कृष्णी एकदम तू छान दिसते आहेस. आणि जयकांतने मुद्दामच स्वाती पाण्यात पडली अशी अफवा पसरवत कृष्णीला तिकडे बोलवलेलं असतं. बरं हे सगळं होत असताना तो म्हणतो काय कर्जाचा हप्ता कधी देणार? यावरती कृष्णी सांगते हो लवकरच मी कर्जाचा हप्ता फेडणार आहे. असं म्हटल्यावरती जयकांत म्हणायला लागतो हे बघ हे कर्जाचे हप्ते फेडायची खरंच तुला काही गरज नाहीये, ये एक दिवशी माझ्या वाड्यावरती माझी बनून राहा, सगळे कर्जाचे हप्ते मी आता तुझे बंद करून टाकतो, तू माझी गरज पूर्ण कर मी तुझी गरज पूर्ण करतो. कृष्णी म्हणते मी लवकरात लवकर कर्जाचा हप्ता देईल. आणि त्याची जी घाणेरडी नजर असते ती कृष्णीला आता इकडे सहन होत नसते. कृष्णीच्या भिजलेल्या ओल्या अंगावरून त्याची नजर भिरभिर करत वरपासून खालपर्यंत फिरत असते आणि कृष्णीला खूपच वाईट वाटतं आणि स्वतःच्या आता इकडे कर्ज न फेडू शकण्याच्या या हतबलतेबद्दल स्वतःलाच खूप तिला वाईट वाटतं आणि कृष्णी तिकडून निघून येते. जयकांत तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असताना गावातील माणूस सांगायला येतो जयकांत शेठ चला चला लवकर, तिकडे तुमचे बंधुराज दुष्यंत आढळ पाटील आलेले आहेत, रानडे पाटील, तुम्ही लवकरात लवकर चला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगतो की ठीक आहे कर्जाचा हप्ता न्यायला मी येतो. तोपर्यंत गावातला एक माणूस स्वातीला घेऊन येतो आणि कृष्णे ही घे तुझी स्वाती. मग कृष्णा म्हणते स्वाते अगं तू ठीक आहेस ना असं म्हणत ती आता स्वातीला बघते आणि त्यानंतर रडत रडत आपल्या शेतात बसलेली असते. इकडे तोपर्यंत दुष्यंत सगळ्यांचा आशीर्वाद घेत असताना तो आढळ पाटलांच्या हातून आढळ रानडे पाटील यांच्या हातून काही घ्यायला मागत नाही, म्हणजेच त्याचं आणि त्याच्या वडिलांचं पटत नसतं हे आपल्याला त्याच्यावरून दिसत असतं. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे जयकांत येतो आणि काय भावा या वेळेला तरी खूप मोठी सुट्टी काढून तू आलायस ना, बोल लवकर, या वेळेला तरी आता तुला मोठी सुट्टी आहे ना असं तो म्हणायला लागतो. पण त्यावरती आता इकडे तो म्हणतो नाही रे बाबा, कामाची माणसांना सुट्ट्या कुठून आल्यात, लवकरात लवकर मला आता जायला लागणार आहे. यावर तो म्हणतो काय भावा यायची जरा सुट्टी काढून असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो काय तुम्ही शहरात एसीत बसून चांगलेच गोरे गोमटे झालायत, तर आता दुष्यंत त्याच्या पाठीवरती एक जोरदार थाप देतो आणि त्यामध्ये म्हणतो, काय कसा वाटला गावचा रांगडा फटका हा? यावरती तो म्हणतो, नाही नाही, एसीत बसलाय तरी गावचं रक्त गेलेलं नाहीये. असं म्हणत असताना दुष्यंत म्हणतो, मी जरी एसीत बसलो असलो ना तरी गावचा झटका कायम आहे. इकडे आता आढळ रानडे पाटील यांना आता खूपच वाईट वाटतं आणि ते आपल्या भावाकडे बघतात. आपल्या मुलाचं आपल्याविषयीचं असलेलं हे सगळं आता वागणं त्यांना आवडत नसतं आणि भाऊ त्याला मान हलवून सपोर्ट करत असतो. इकडे कृष्णीची सावत्र बहीण पूजा, ज्याच पूजाचा जीव वाचून कृष्णी आता काशीनानाच्या घरात आलेली असते, ती पूजा मुंबईला काम करत असते. ती मुंबईला काम करत असते ती म्हणजे आता इकडे दुष्यंतच्याच ऑफिसमध्ये. दुष्यंत आणि ती एकाच ऑफिसमध्ये काम करत असते आणि पूजा वाट पाहत असते दुष्यंतची. कधी येशील दुष्यंत तू, ये ना, मी तुझी वाट पाहती आहे. असं म्हणत असताना तिला आता तिच्या आईचा सावित्रीचा फोन येतो. सावित्रीला ती म्हणते, त्या कृष्णेच्या बद्दल जर काही सांगणार असशील ना तर मला कृष्णेच्या बद्दल काहीही ऐकायचं नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता कृष्णेच्या बद्दल काही बोलायचं नाहीये, काही सांगायचं नाहीये. यावरती ती म्हणते, अगं तू ऐक तरी माझं म्हणणं, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जर का म्हणजे अगं त्या कृष्णेचं लग्न ठरतंय, लग्न तुला कळतंय? यावरती आता पूजा म्हणते, काय कृष्णेचं आणि लग्न ते कसं काय? त्यावरती आता इकडे सांगायला लागते, अगं हो. त्यावरती पूजा म्हणते, अगं मग एक काम कर ना, तिच्याबद्दलची सगळी माहिती सांगून टाक त्यांना. यावरती सावित्री म्हणते, मी काय तिच्याबद्दलची माहिती सांगणार, तिनेच सांगून टाकला, तिनेच सगळ्यांना सांगून टाकला की ती कशी आहे, काय आहे, तिला काय येत नाही, तरी सुद्धा तरी सुद्धा ते लग्न करायला तयार झालेत. मला खरंच कळत नाहीये की कसे काय हिच्यासोबत लग्न करायला तयार होतात. त्यावरती मग आता पूजा सांगते, अगं मग हिचं करायचं तरी काय, हे लग्न कसं होऊन चालेल? सावित्रीला चिंता बसते. पूजा म्हणते, हे बघ तू न काहीही कर, या सगळ्यामध्ये आता हिचं लग्न मोडलंच पाहिजे. आणि मग सावित्री आणि पूजा या दोघी जणी प्लॅन करायला लागतात. इकडे भक्ती म्हणजेच याच पूजाची सख्खी मोठी बहीण, जी कृष्णेची पण कृष्णेपेक्षा पण मोठी असते, ती मात्र कृष्णेवरती खूप प्रेम करत असते. ती म्हणते, कृष्णे काय झालं? मग कृष्णे तिला मिठी मारून जोरदार रडायला लागते. आणि त्याच वेळेला आता इकडे ती सांगते, काय झालं बोल ना मला तू. कृष्णे सांगते, जयकांत आला होता, त्याच्या माणसांनी मला आता स्वाती तिकडे गेलेली आहे, म्हणजे स्वाती आता पाण्यात पडले असं म्हणून पाण्यात उडी मारायला सांगितली आणि जे काही घडलं ते सगळं भक्तीला सांगते. कशा प्रकारे तो घाणेरड्या नजरेने पाहत होता हे सगळं सगळं ऐकल्यावरती भक्ती सुद्धा चांगलीच चिडते आणि भक्ती म्हणायला लागते, त्याला तर आता यावरती ती सांगते, काय करायचं, आपल्यावर त्याचं कर्ज आहे. यावरती भक्ती म्हणते, नको काळजी करूस तू, याच्यातून सुद्धा मार्ग निघेल. कृष्णी म्हणते, कसा निघेल, कसं आपण त्याचं कर्ज फेडणार आहोत? कृष्णीच्या समोर काही पर्याय नसतो आणि तिला या सगळ्यामध्ये आता कर्ज कसं फेडायचं ही चिंता लागून राहिलेली असते. तोपर्यंत दुष्यंतच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बाळजाबाईने सागर संगीत स्वयंपाक करून त्याला आता जेवण भरवत असते.
बाळजाबाई त्याला जेवण भरवत असते आणि आढळ पाटील म्हणजेच दुष्यंतचे वडील समोर बसलेले असतात आणि त्याच वेळेला तो सांगत असतो, आई तू म्हणालीस ना म्हणून मी इकडे आलोय. यावरती ती म्हणते, मी म्हणते म्हणून दोन दिवस राहा की. यावरती दुष्यंत म्हणतो, परत तेच, मी तुला म्हटलं ना तू फक्त एक शब्द टाकलास की वाढदिवसाला ये म्हणून मी इकडे आलोय, आता मला नाही थांबता येणार आहे, मला ना इकडे कामं आहेत. असं म्हटल्यावरती मी मुंबईत जॉब करतो ना, जॉबच्या काही रिस्पॉन्सिबिलिटी असतात. यावरती मग त्याचे काका त्याला म्हणायला लागतात, बाळा तू तिकडे जॉब करण्यापेक्षा सो दुसऱ्या कोणाची तरी कंपनी मोठी करण्यापेक्षा आपले कारखाने आहेत, आपले साखर कारखाने आहेत, आपल्या दूध डेअरी आहेत, आपले अनेक व्यवसाय आहेत, त्यातला कोणता तरी सांभाळ ना, आपला व्यवसाय वाढव. यावरती आता इकडे तिकडे तू महिन्याला जे कमवतोस ना एका दिवसात इकडे कमवशील असं आता काका सांगायला लागतात. त्यावरती दुष्यंत म्हणतो, काका मी माझ्या आयुष्याचं स्टेअरिंग दुसरं कोणाच्या हातामध्ये देत नाही. यावरती काका गप्पा बसतात. दुष्यंत म्हणतो, काका तुम्हाला वाईट वाटलं असेल कदाचित, मी इतका हार्श बोललोय, पण हे बोलणं ज्याच्यासाठी होतं ना त्याला समजलेलं आहे आणि त्याने त्या बोलण्याचा विचार करावा. माझ्या आयुष्याचा निर्णय फक्त मीच घेणार, माझ्या आयुष्याचं स्टेअरिंग फक्त माझ्या हातातच राहणार आहे, ते बाकी कोणाच्या हातात मी देणार नाहीये. असं म्हणत दुष्यंत चिडल्यावर ती बाळजाबाई म्हणते, बाद झाला हा विषय, माझा लेक इकडे बर्थडेच्या दिवशी आलाय आणि त्याला त्या तो आलाय ना त्याच्या मनाप्रमाणे त्याला निर्णय घेऊ दे, कुणीही त्याच्यावरती जोर जबरदस्ती करू नका किंवा कुणीही त्याला आता या सगळ्यामध्ये बोलू नका. बस झालं दुष्यंत, तुझं जेवण झालंय का असं म्हणत ती आता हात धुवायला पाणी देते, त्याचा हात पदराने पुसून देते आणि त्यानंतर आता इकडे दुष्यंत गावाला जा गावातून मुंबईला जायला निघतो. इकडे तोपर्यंत जयकांतचं काही वेगळंच चालू असतं. त्यानंतर मग आता इकडे दुष्यंत निघताना बाळजाबाईला सांगत असतो की आई तू बिलकुल चिंता करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर तुला पण इकडून घेऊन जाईन. नंतर आता आढळ पाटील आपल्या रूममध्ये येतात आणि रूममध्ये आपल्या मुलाचे फोटो बघतात आणि त्यांना आता खूप वाईट वाटतं. वर्षानुवर्ष आपला मुलगा आपला राग करतोय आणि आपल्यापासून बर्थडे गिफ्ट घेत नाहीये. प्रत्येक बर्थडेचं गिफ्ट ज्याप्रमाणे ठेवलेलं असतं या बर्थडेचं गिफ्ट ते ठेवून देतात. तितक्यात तिथे बाळजाबाई येते आणि त्यांच्याकडे पाहायला लागते. बाळजाबाईकडे ते आता खूप मोठ्या रागारागाने पाहायला लागतात आणि बाळजाबाईकडे रागारागात पाहत आता ते म्हणायला लागतात, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय असं म्हणत बाळजाबाईला एक ते चांगला जळजळीत लुक देतात. तोपर्यंत बाळजाबाई पण त्यांच्याकडे पाहत असते. इकडे तोपर्यंत दुष्यंत गावातून मुंबईला ज्या वेळेला जायला निघत असतो त्याच वे वेळेला एका रस्त्यामध्ये खूप सारा चिखल असतो. रस्त्यामध्ये असलेल्या चिखलामध्ये दुष्यंतची गाडी पुन्हा एकदा रुतते आणि तो म्हणतो, वाव, आता ह्या गावामध्ये हेच बघणं बाकी होतं. ह्या नवीन गाडीला सुद्धा आता खटारा इथे येऊनच बंद पडायचं होतं. तो अनेक जणांची मदत मागतो, मेंढपाळ असतात, गावातली लोक असतात, पण कुणीही त्याला मदत करायला काही तयार होत नाही आणि त्यामुळे दुष्यंत आता इकडे विचार करतो, काय माणसं आहेत, कुणी मदतच करत नाहीये. आणि नेमकी आता तिकडून जात असते कृष्णी.
आणि कृष्णी पाहते, अरे बापरे, हा तर माणूस काल पडला होता तोच, आज काय नवीन गाडी घेतली की काय याने, असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे आढळ पाटील सांगत असतात बाळजाबाईला, म्हणजे तुला आज जे काही बाहेर घडलं ना त्यामुळे खूपच आनंद झाला असेल ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला आता मजा वाटली असेल जे काही बाहेर घडलं. यावरती बाळजाबाई म्हणते, टोमणे मारण्यापेक्षा ना जरा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, हे सगळं कुणामुळे घडलंय, काय घडलंय हे जर का विचार केलात ना तर कळेल या सगळ्यात तुमचीच चुकी आहे. यावरती आढळ पाटील म्हणायला लागतात, कशाला माझ्या मुलाच्या मनामध्ये तू माझ्याविषयी विष पेरण्याचं काम केलंस आणि म्हणून म्हणून माझा मुलगा माझ्याशी बोलत नाहीये आज इतके वर्ष. यावरती बाळजाबाई म्हणते, मी विष पेरलं. यावरती आढळ पाटील म्हणतात, मग घे दुष्यंतची शपथ घे आणि सांग की तू त्याच्या मनामध्ये विष नाही माझ्याबद्दल पेरलंस. यावरती बाळजाबाई म्हणते, मी तुमच्यासाठी माझ्या पोराची शपथ नाही घ्यायचो. यावरती ते म्हणतात, कशाला तू पोराच्या प्रेमापोटी एक स्वार्थी बाई तुझ्या मागे दडले ना, त्या बाईला लपवायचं जे काही काम करतेस ना ते लपवायचं काम बंद कर. यावरती बाळजाबाई म्हणते, हे बघा माझा हेतू काहीही असेल पण दुष्यंत दुष्यंत तुमचा राग करतो आणि राग करतच राहणार आहे. यावरती मग आता ते सांगतात, हे बघ काहीही झालं ना तरी सुद्धा कधीतरी त्याला समजणारच आहे की त्याचा बाप खरा आहे आणि शेवटी त्याच्या अंगामध्ये माझं रक्त आहे आणि त्यामुळे काही झालं तरी सुद्धा शेवटी शेवटी जेव्हा सत्य समजेल ना तेव्हा तो नक्कीच तुझा त्याग करत माझ्याशी येईल, कारण त्याच्या अंगामध्ये आढळ रानडे पाटील याचं रक्त आहे आणि शेवटी रक्त रक्ताकडे धाव घेणारच. यावरती बाळजाबाई म्हणते, तुम्हाला काय म्हणायचंय, म्हणजे माझा मुलगा तुमचा होईल? शक्यच नाहीये, माझा मुलगा हा फक्त माझाच राहणार आहे, कारण लहानपणापासून मी त्याला वाढवलंय, मी त्याचं संगोपन केलंय आणि मी ज्या प्रकारे त्याचं संगोपन केलंय त्या सगळ्यामध्ये तुम्ही कुठेच येत नाहीयेत. फक्त बापदाद्याच्या श्रीमंतीवरती माज करणारे तुम्ही, स्वतःचं काय कर्तृत्व आहे तुमचं, असं म्हणत बाळजाबाई आता इकडे दुष्यंतला मुद्दामच इकडे आढळ रानडे पाटील यांच्यापासून लांब ठेवत असते आणि दोघांच्या मध्ये पहिल्यापासून कसा दुरावा होईल किंवा दोघं जण एकमेकाचं नाव घेणार नाहीत हे ती पाहत असते आणि तेच रिझल्ट समोर दिसत असतो. दुष्यंत आपल्या बापाकडे बघत नसतो ना आपल्या बापाकडे एक शब्द बोलत असतो आणि आढळ पाटील याचं सगळं खापर बायजाबाईच्या माथी फोडत असतात. हे सगळं चालू असताना दोघांची भांडणं चालू असतात आणि भूतकाळातल्या बऱ्याचशा जुन्या गोष्टी उकरून काढल्या जातात आणि दोघांच्या मधलं नातं आपल्या समोर येतं. दोघं जण दुष्यंत झाल्यापासून नवरा बायको या नात्याने कधीच एकत्र राहिलेले नसतात आणि दुष्यंत तुझा की माझा याच बाबतीत दोघांची भांडणं चालू असतात. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला दुष्यंत इकडे आता कृष्णीला पाहतो त्याला सगळं जुनं आठवतं आणि या सगळ्यामुळे आता इकडे तो लगेचच बोलायला लागतो की झालं. आणि या सगळ्यामध्ये आता तो लगेचच म्हणायला लागतो आली ही बाई समोर आली. आणि आता इकडे लगेचच कृष्णी म्हणायला लागते काल तर हा माणूस मातीत लोळला आणि आज याची गाडी आज ह्याची गाडी आता हे सगळं के पडलेलं आहे का गाडी चिखलामध्ये. आणि ती म्हणते ओ पाहुणं तुम्हाला कळतंय का, म्हणजे तुमचा आणि मातीचा काहीतरी जुना संबंध आहे खरा. आणि आता ज्या वेळेला दुष्यंत इकडे आता कृष्णीला पाहतो त्यावेळेला तो जोराजोरात हसायला लागतो, काय नशीब आहे साला, काल सुद्धा हीच पळ समोर आली आणि आज सुद्धा हीच समोर आलेली आहे. त्यानंतर कृष्णी म्हणते नाही नाही तुम्ही नशिबाला दोष देऊ नका, तुमचं नशीब याच मातीशी जोडलं गेलेलं आहे, तुम्ही याच मातीशी जोडले गेलेले आहात आणि म्हणून दरवेळेला तुम्हाला ही माती बोलवती आहे. ओ दादा थांबा. यावरती आता इकडे तो म्हणतो काय तुझं काय इकडे? यावरती कृष्णी म्हणते माझं काय नाही, मी तुम्हाला या सगळ्यामधून बाहेर काढतो. असं म्हणत आता इकडे दोन बैलांच्या साहाय्याने ती आता त्याची रुतलेली गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार असते आणि दुष्यंतला पुन्हा एकदा कृष्णीचीच मदत मिळते. हे सगळं होत असताना दोघांच्या मधली भांडणं काही थांबत नसतात. त्यानंतर मग आता कशीबशी गाडी बाहेर येते आणि त्यानंतर दुष्यंत ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती तो पूजाला टक्कर देतो, पूजा त्याला धडकते, दोघं जण एकमेकांकडे पाहतात. ऑफिसमध्ये त्याच्या बर्थडेचं सरप्राईज असतं. तोपर्यंत इकडे आता सांगत असते भक्ती आपल्या आईला, आई मला काय वाटतंय आपण कृष्णेच्या लग्नाची लवकरात लवकरची तारीख जर का घेतली तर तर बरं होईल ना, असं म्हणत ती आपल्या आईला कृष्णाच्या लग्नाची तारीख घ्यायला सांगत असते. पण कृष्णेची आई सावत्र सावित्री ही मात्र आता एका पीसीओ वरती जाते. पीसीओ वरून ती कॉल करते आणि ती सांगते ज्या मुलीसोबत तुम्ही लग्न ठरवलेलं आहेत ना ती मुलगी अपशकुनी आहे, ती पांढऱ्या पायाची आहे, म्हणून तिला यात्रेत सोडलं होतं. नंतर काशीनानांच्या घरात आली, त्यानंतर पांढऱ्या पायाची तिने काशीनानांचा सुद्धा जीव घेतला, तुमच्या घरात आली तर कुणाचा तरी जीव नक्कीच घेईल, असं म्हणत कृष्णीचं लग्न मोडण्यासाठी तिची सावत्र आई धडपडत असते. इकडे आता ज्या वेळेला दुष्यंत ऑफिसमध्ये येतो त्याचा बर्थडे धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. त्याचा बर्थडे साजरा करत असताना इकडे तोपर्यंत आता कर्जाचे हप्ते नेण्यासाठी लगेचच बाळजाबाईची माणसं येतात आणि बाळजाबाईची माणसं येतात, त्यांच्या एका माणसाचं गावातल्या कर्ज फेडण्यासाठी ते आलेले असतात. त्यावेळेला कृष्णी म्हणते हे चुकीचं आहे. कृष्णी बाळजाबाईच्या विरोधात जाते आणि बाळजाबाई चिडते, तू कोण ग, तू कोण हे सगळं बोलणार? यावरती कृष्णी म्हणते मी न्यायाच्या बाजूने बोलते, तुम्ही चुकीच्या पद्धतीने कर्ज वसूल करताय, असं म्हणत कृष्णीने बाळजाबाईसोबत पंगा घेतलाय. आणि याच कृष्णीला अद्दल घडवण्यासाठी बाळजाबाई तिला दुष्यंतची बायको म्हणून आपल्या घरात आणणार आहे. नक्की कसं घडणार, काय घडणार, मालिका एका इंटरेस्टिंग वळणावरती आलेली आहे. याच नवीन मालिकेचे असेच एपिसोड पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा.